श्री गणेशाय नमः. नमस्कार. ओम भक्ती सागरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहात अष्टविनायकाची कथा, त्यातील ही सहावी कथा. सहावा गणपती हा लेण्याद्रीचा गिरिजात्मज आहे. आपल्याला गजानन पुत्र व्हावा या इच्छेने पार्वतीने लेण्याद्री पर्वताच्या गुहेत बारा वर्षे तपश्चर्या केली. तिच्या तपश्चर्येने गजानन प्रसन्न झाला. तुझ्या इच्छेप्रमाणे मी तुझा पुत्र होईन, तुझे व लोकांचे मनोरथ पूर्ण करीन, असा त्याने पार्वतीला वर दिला. भाद्रपद चतुर्थीला पार्वतीने गजाननाच्या पार्थिव मूर्तीची पूजा केली. ती मूर्ती सचेतन होऊन पार्वतीपुढे पुत्ररूपाने प्रकट झाली. त्या बालकाला सहा हात, तीन नेत्र व सुंदर शरीर होते. गिरिजात्मज गणेशाने बारा वर्षे या क्षेत्रात तप केले. अत्यंत बाल्यावस्थेतच मोठमोठ्या दैत्यांचा संहार केला व सर्वांची ज्याच्यातून सुटका केली. जुन्नर तालुक्यातील जुन्नर लेण्यांच्या समुदायात आणि कुकडी नदीच्या परिसरात डोंगरावर श्री गिरिजात्मज गणेशाचे हे स्वयंभू स्थान आहे. श्री गणेशाची मूर्ती प्रसन्न असून ती दगडामध्ये कोरलेली आहे. मंदिर परिसरातील खडकामध्ये कोरीव काम खोदकाम केलेले आहे. मंदिरात दगडी खांब आहेत व त्यावर वाघ, सिंह, हत्ती असे सुंदर नक्षीकाम केलेले आहे. मंदिरात जाण्यासाठी डोंगरावर सुमारे चारशे पायऱ्या आहेत. हे ठिकाण लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मज हा जुन्नरपासून सात किलोमीटर अंतरावर आहे, तर पुण्यापासून सुमारे सत्त्याण्णव किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. धन्यवाद.